पार्वतीला एका उंच सिंहासनावर बसवलं, त्यांच्या टाकलं, त्यांना अर्घ्य प्रदान केलं आणि त्या दोघांना सात प्रदक्षिणा घातल्या. असं नाहीये, काही नास्तिक लोक यांना भाकड पुराण म्हणजे काय, बामणांचे पोट भरण्याचे साधन नाही, नाही नाही, त्या भाकड कथा नाहीये. त्याच्यातून संदेश दिला गणपतीनं. आणि तुम्ही तीर्थयात्रा करता, ब्रह्म करता, पण तुमचे आई वडील जर घरी असतील ना तर तुम्ही तीर्थयात्रा करून काही फायदा नाही. तुमच्या आईवडिलांचा सांभाळ करा. सकळ तीर्थांचे धुरे हे का माता पितरे, हे सेवेसी तीर शरीरे लोण कीजे. इसलिए कभी प्यासे को पानी पिलाया. अरे ज्यांना तहान लागले त्यांना तुम्ही पाणी पाजत नाही, काय फायदा आहे तुमचा? आई वडिलांच्या चरणारविंदी सगळे तीर्थ आहे. त्या तीर्थामध्ये चार धाम सुद्धा आहे. तुम्ही आई वडिलांच्या चरणाला तीर्थ समजा, तेच तुमचे चार धाम आहे. वा, जय हो. की चरणों में चारों धाम है, आजा आजा यही मोती का धाम है. माता पिता की चरणों में चारों धाम है, आजा आजा यही मोती का धाम है. पिता माता की सेवा तो की नहीं, फिर तीर्थों में जाने से कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाबा अमृत पिलाने से क्या फायदा? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाबा अमृत पिलाने से क्या फायदा? नमः पार्वती हर हर महादेव. आपको जल्दी जाना है ना घर, ऐसे भजन करते रहोगे तो दस बज जाएंगे आपको जाने. यांना चार आहे. आमच्या पारसजींची पाच वाजता ट्रॅव्हल्स आहे जालन्यावरून, म्हणून चारपर्यंत आपल्याला इथून त्यांना मोकळं करायचं आहे. असो, हा तर किती आनंद घेता येईल आपल्याला सात वाजेपर्यंत, पण आपल्याकडे वेळ नाही. म्हणून गणपतीनं आई वडिलांचं पूजन केलं तर गणपतीचं लग्न प्रजापती विश्वरूपाच्या सिद्धी आणि बुद्धी या दोन मुलीशी झालं. त्या दोघांना, त्या दंपत्यांना दोन मुलं झाले. एकाचं नाव क्षेम आणि दुसऱ्याचं नाव लाभ. काय नाव आहे? एकाचं नाव क्षेम आणि दुसऱ्याचं नाव लाभ. शुभ नाही ना, क्षेम असं नाव आहे शिवपुराणामध्ये. एकाचं नाव आहे क्षेम आणि दुसऱ्याचं नाव आहे लाभ. कार्तिक स्वामी ज्यावेळेस येतात पाहतात तर लग्नही लागलं, मुलंही झाले. राग आला कार्तिक स्वामीला आणि रागाच्या भरात त्यांनी ब्रह्मचर्य व्रत धारण केलं आणि क्रौंच पर्वतावर जाऊन ते राहिले. येथे कुमारखंड पूर्ण होतो.
आता काय झालं होतं, तारकासुराचा वध कार्तिक स्वामीने केला होता. त्याच्यामुळं तारकासुराचे जे तीन मुलं होते त्याला त्रिपुर म्हणतात. त्या तीन मुलाला काय म्हणतात? त्रिपुर. त्या तीन मुलांची सुद्धा नावं होते. कोणकोणते नाव होते तीन मुलांचे? एकाचं नाव होतं तारकाक्ष, दुसऱ्याचं विद्युन्माली आणि तिसऱ्याचं कमलाक्ष. विष्णूनं कपटानं हे सगळे बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाची आराधना करतात. पण विष्णूनं कपटानं काय केलं माहितीये का? यांची जी भक्ती होती यांना हिंसेमध्ये प्रवृत्त केलं, अनाचारामध्ये, भ्रष्टाचारामध्ये मतिभ्रष्ट केली मायेनं स्वतःच्या. आणि मग ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली होती. यांना त्रिपुरासुरांना इतकं सुंदर घर मिळालं होतं, त्याला भवन म्हणतात. पुर म्हणजे भवन, घर, त्रि म्हणजे तीन. तीन प्रकारचं यांना घर मिळालं होतं, एक सोन्याचं, एक चांदीचं, एक लोहाचं, जे अत्यंत सामर्थ्यवान होतं, ते अवध्य होतं. कोणाकडून सुद्धा त्या घराचा विध्वंस होणं शक्य नव्हतं. फक्त शंकराच्या माध्यमातून त्याचा विध्वंस होणार होता.
तो व्हर्टिकलच राहत का का व्हर्टिकल मध्येच असतं तो उभं
म्हणून विष्णून कपटाने या तिघांना अनाचारामध्ये प्रवृत्त केलं.
आडवं नाही देत.
शंकरजीचं युद्ध यांच्या
आडवणी होत कसं नाही तसं नाही होत.
आणि युद्धामध्ये शंकरजी खूप प्रयत्न करतात त्यांना हरवण्याचे, पण अभेद्य असणारे तीन घरं त्यांचे नष्ट व्हायला तयार नाही. खूप मोठा रणसंग्राम झाला, तरी सुद्धा त्रिपुरासुराचा वध होईना. मग सगळे देव विचार करायला लागले, का वध होत नाहीये? त्यावेळेस ब्रह्माजीनं सांगितलं, तुम्ही गणपतीचं पूजन केलं नाही. शंकरा, तुम्ही तुमच्या युद्धाला सुरुवात केली, पण गणपतीला पूजलं नसल्यामुळं तुम्ही युद्धामध्ये या त्रिपुरासुराचा वध करू शकत नाही. माझ्या शिवशंकर परमात्म्याने बघा, बापाने गणपतीला नमस्कार केला ना, बापाने गणपतीचं पूजन केलं, शंकरांनी गणपतीचं पूजन केलं, गणपतीला नमस्कार केला, विद्युक्त पूजा अर्चा केली आणि नंतर शंकर परमात्म्याने त्या तारकासुराच्या त्रिपुराला, तीन असलेल्या मुलाला युद्धामध्ये हरवलं. अरे शंकर जरी असला तरी त्याला गणपतीची पूजा करते, कार्याची सुरुवात करावी लागते. तर आपण सर्वसामान्य कुठलंही कार्य हाती घेतलं आणि गणपतीचं पूजन केलं नाही की मग तुमचं कार्य चांगलं पार पडत नाही. निर्विघ्न परिसमाप्त्यर्थम मंगलम आचरे, समाप्ती कामो मंगलम आचरे, असा वेदाचा, उपनिषदाचा, शास्त्राचा, धर्मग्रंथाचा आपल्याला संदेश आहे. कुठल्याही कार्य करायचे असेल तर आधी गणपतीला नमस्कार करून त्या कार्याची सुरुवात करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
माझ्या सगळ्या कार्यांना सर्व काळ निर्विघ्नपणे पार पाडावं अशी विनंती कुठल्याही कार्याला सुरुवात करत असताना गणपतीला करायची असते. शिवानी गणपती पूजन केलं, युद्धामध्ये त्रिपुरासुराचा खात्मा केला. त्यावेळेस शिवाला सगळ्या लोकांनी, सूर, असुर, किन्नर, यक्ष, गंधर्व यांनी पशुसारखं पाहिलं, पशुच्या पतीसारखं पाहिलं. सर्व शिवाला सगळे दिसत होते. तेव्हापासून शिवाला नाव पडलं पशुपतीनाथ. बोल पशुपतीनाथ भगवान की जय. ददाह त्रिपुरस्थान दैत्या त्रिपुरस्थान दैत्या. शिवाने त्रिपुरासुराचा वध केला, पण मय नावाचा दानव मरायला तयार नव्हता. खूप युद्ध केलं शिवाने, त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा वध होत नव्हता, कारण की तो शिवभक्त होता. शिवाने त्याच्यावर कृपा केली आणि शिवभक्त मय दानव ते युद्धामधून वाचल्यानंतर त्याला वितल नावाचं एक खालचं पाताळातलं लोक प्रदान केलं. तल, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पाताळ हे खाली सात लोक आहेत आणि वरी सात लोक आहेत. भू, भुव, स्व, जन, मह, तप असं आपलं चौदा भुवनाचं हे ब्रह्मांड आहे. आता समोर कथा येते ही वृंदेची आणि जालिंधराची. आपल्याला एक दोन मिनिटामध्ये धावत्या वेगामध्ये सुद्धा ती बघायची आणि पुढे द्वादश ज्योतिर्लिंगाची कथा बघायची. एकदा देवगुरु बृहस्पती इंद्राला शिवदर्शनासाठी कैलासावर घेऊन जातात. भगवंताने, महादेवाने अगदी नग्न वेश धारण केला. असलं भयंकर दिगंबर वेश परिधान केल्यानंतर तसे थोडे आगळे वेगळे दिसायला लागले. आणि मग हे बघा, भगवान भोलेनाथाचे मला असं वाटतं हे सर्व नागा साधू भोलेनाथाने आपल्याजवळ पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये भगवान शिवाच्या कृपेनं, प्रसादानं जे संपूर्ण देशामध्ये काम करतात, लखनौमधून ही सगळी मंडळी आलेली आहे बघा. काही बुलढाण्यावरून आले, काही बुधनेश्वरवरून आले. त्यामध्ये श्री.